नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सात एप्रिल रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात समाजाची बीड तालुक्यात आठ जूनला सभा होणार आहे. श्री क्षेत्र नारायणगडावर नऊशे एकरात सभा घेण्याचा निर्णय झाला असून शुक्रवारी नारायणगडावरील बैठकीत जरांगे पाटील यांनी यासंदर्भात घोषणा केली. गावागावात बैठका घेण्यासाठी वीस जणांची टीम तयार करा, अशा सूचनाही त्यांनी केल्या आहेत. या सभेत मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय गृह मंत्रालयाने जन्मदाखल्याच्या नियमाबाबत मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. आता कुटुंबातील नवीन सदस्याच्या आईवडिलांच्या धर्मासंबंधीची माहिती सांगणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्याअंतर्गत नवजात बालकाच्या आईची आणि वडिलांची धर्म आणि इतर माहिती स्वतंत्रपणे नोंदविण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशात महागाई काही केल्या कमी होत नाही, त्यातच सर्वसामान्यांच्या खिशाला आणखी कात्री बसत आहे. त्याचे कारण म्हणजे डाळीच्या किमतीत वाढ होताना दिसत आहे. काही बाजारातील डाळींच्या किमती वाढल्याने सरकार सावध झाले आहे. त्यामुळे आता सरकारने डाळींच्या व्यापाऱ्यांवर निर्बंध आणण्याची तयारी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी महावितरण विभागाने भरती प्रक्रिया सुरू केली आहे. ही भरती तब्बल आठशे रिक्त पदांसाठी करण्यात येत आहे. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक, पदवीधर अभियंता, पदविका अभियंता अशा रिक्त जागांसाठी उमेदवारांची निवड करण्यात येईल. गेल्या एक मार्चपासून पदांच्या भरतीचे अर्ज सुटले आहेत. आता एकोणीस एप्रिल ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. त्यामुळे कोणताही वेळ वाया न घालवता इच्छुक तरुणांनी भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील गरीब व गरजू शिधापत्रिका धारकांना देण्यात येणारा आनंदाचा शिधा आचारसंहितेच्या कात्रीत अडकल्यामुळे गुढीपाडव्याचा गोडवा कमी झाला आहे. पंधरा मार्चपर्यंत वीस हजार व्यक्तींनाच लाभ मिळाला आहे. उर्वरित लाभार्थ्यांना जूनपर्यंत वाट बघावी लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकीकडे महागाई गगनाला भिडली आहे, त्यातून मार्ग शोधण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या सर्वसामान्य माणसाला आता वीज बिलाचा शॉक बसणार आहे. या महिन्यापासून पुन्हा महावितरणने दरवाढ केलेली आहे. एक एप्रिलपासून नवे दर लागू झाले आहेत. साधारण साडेसात टक्के दरवाढ केलेली आहे. त्यामुळे घरगुती वापराचे बिल सरासरी पंचवीस ते पन्नास रुपये वाढेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन नव्याने आरक्षण निश्चिती करून लवकरच सुधारित परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सांगण्यात आले आहे.